तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? सगळे मस्त आहात ना? मी आता लावलं लावतो मग टोकन मशीन लावतो मक्का शेतामध्ये. मी पहिलं लावलं होतं, मी हरभरा लावला होता. ज्या कारण काही कारणामुळे तो हरभरा होता ना, त्याचे दाणे जे होते ते सोडून गेले खाली. हे बघा, ते दिसणार नाही, सापडलं तर ठीक आहे, नाही तर मग ते सांगता येत नाही भावांनो. हे बघा, या प्रकारे असे दाणे सोडून गेले. तर काय करणार भावांनो, तर परत लावायला लागलो मक्का. आणि या वर्षी मला असं वाटतं की साधारणपणे बी खराब आहे का काय, खर्च करून काय उपयोग नाही भावांनो. हे बघा, पूर्ण बी सडलं. हे बघा, बघताय का? हे बघा मित्रांनो, बघा पूर्ण बी सडलं आहे. काय करणार मित्रांनो, काही टायमात असं पण असतं. हे बघा, इथं उगायलं, परत इथं बघू, इथं पण उगायलं, काय.